पहिला दौरा ढोकरी गावामध्ये काढण्यात आला होता. ढोकरीतील शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात आली. ढोकरी गावातील ग्रामस्थांनी भाजपाच्या नेत्यांचा खरपूस समाचार घेतला. भाजप सरकार शेतकरी विरोधी असल्याने शेतकऱ्यांनी भाजपाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. भाजपाचे तालुका अध्यक्ष भांगरे यांनी ढोकरी गावातील शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेत सर्व माहिती सरकारपर्यंत पाठवून पाठपुरावा करू असे आश्वासन देण्यात आल्यानंतर ढोकरीतील संवाद शेतकरी दौरा पार पडलाय. जिल्हा परिषद सदस्य सुनीता भांगरे यांनी दिवसभर ढोकरी गावात दौरा केला. या दौऱ्यात भांगरे यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन संवाद साधलाय. शेतात शेतकरी महिला काम करत असताना त्यांच्याबरोबर देखील भांगरे यांनी संवाद साधत त्यांच्याबरोबर कामही केलं. शेतातील प्रत्येक पिकाची पाहणी करत गायगोठा, फळबाग या विषयांची सर्व माहिती भांगरे यांनी समजावून घेतली. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी काय आहे याबाबतची सर्व माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवणार आहेत. यावेळी भाजपाचे भाऊसाहेब वाकचौरे, ईश्वर वाकचौरे, लताताई देशमुख, दीपक वैद्य, दगडू शेटे, विकास बंगाळ आदी कार्यकर्ते शिवार संवाद सभेमध्ये उपस्थित होते.
जनता पार्टीनं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा तीन दिवसाचा शिवार फेरी नावाचा कार्यक्रम अकोले तालुक्यामध्ये राबवण्याचं काम चालू आहे. हा कार्यक्रम राबवत असताना बारा पंचायत समिती गण आणि ह्या गणामध्ये प्रत्येक गणासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आठ आणि चार सरचिटणीस अशी बारा पंचायत समिती गणाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आली. सकाळी आठ वाजता त्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी शिवार सभा करायची आहे. सभा सभेनंतर त्या गावातील ग्राम स्वच्छता अभियान या संदर्भात एक दोन तास लक्ष द्यायचं आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांचे बांधावरचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, हे सर्व कार्यकर्त्यांनी जाणून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दुपारी त्याच ठिकाणी भोजन करायचं आहे. ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे हे महाराष्ट्र सर शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करणार आहे आणि शिवार पाहणी.
या ठिकाणी आमच्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सरकारची तीन वर्षाची कामगिरी घेऊन आणि बस शेतकऱ्यांच्यासाठी बांधावर जाऊन शिवार फेरी करून शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्याच्या निमित्तानं आले होते. आमच्या गावच्या <clears throat> मंदिरामध्ये सर्वच आम्ही शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतो, परंतु या ठिकाणी एकाही शेतकऱ्याची कुठल्या प्रकारची मा ऐकून घेण्याची मानसिकता नव्हती. कारण ज्या पद्धतीनं तीन वर्षापूर्वी केंद्रात आणि अडीच वर्षापूर्वी राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे कोणी नेते मंडळी आहेत त्यांनी जी काही आश्वासनांची खैरात आणि जे काही लोकांपुढं प्रलोभनं दाखवली होती त्या प्रलोभनांना सबंध देशभरातली आणि राज्यातली जनता भुलली का काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या काळामध्ये आपल्याला खरंच काही मिळालं नाही आणि हे खरंच आपल्याला आजचे दिन देतील, शेतकऱ्यांच्या नावावर पंधरा लाख रुपये टाकतील, सिंचनाच्या योजना होतील, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू होईल, हे सगळे असं जे काही गाजर त्या ठिकाणी दाखवलं गेलं आणि प्रत्यक्षात मात्र काहीच नाही तीन वर्षाच्या काळात. ही वस्तुस्थिती आहे. हे खाजगीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील ग्रामीण भागातले मान्य करतात आणि म्हणून इतका प्रचंड असा असंतोष सबंध महाराष्ट्रभर आणि राज्यभर शेतकऱ्यांच्या मध्ये पसरलेला आहे का आता अगदी ज्या धर्तीवर मराठा क्रांती मोर्चे ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये झाली त्याच धर्तीवर ही जी काही तरुण पिढी आहे, शेतकऱ्यांची मुलं आहेत, आज जी काय आज शेती करतायत, जी शिकलेली आहे, सवरलेली आहेत, माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आज शे शेती करतायत, हे सर्व तरुण वर्ग शेतकऱ्यांची मुलं पेटून उठलीत आणि यांनी निर्णय घेतला एक तारखेपासून कुठल्याही राजकीय पक्षाच्या शिवाय शेतकरी म्हणून ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे आणि एकदाच ह्या सरकारला धडा शिकवायचं अशा पद्धतीच्या भूमिकेत आहेत. खूप मोठी अशी अस्वस्थता पूर्ण ग्रामीण भागामध्ये पसरलेली आहे.
प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरींसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, अकोले.